सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान.
भिवंडी तालुक्यातील वडपे गावामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखेचे उद्घाटन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. यावेळी भिवंडी लोकसभा जिल्हाध्यक्ष शैलेश बिडवी, भिवंडी तालुकाध्यक्ष विकास जाधव, भिवंडी शहराध्यक्ष मनोज गुळवी, भिवंडी तालुका ग्रामीण संघटक उमेश भोईर, विनोद धामणे, शरद नागावकर, कामिनीताई खंडागळे, अजय हजारे, तसेच यावेळी शाखाध्यक्ष सौरभ भोईर, उपशाखाध्यक्ष वैभव पाटील, कैलास डोंगरे, सचिव परेश शेलार, खजिनदार गोरख शेलार समवेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या शुभप्रसंगी मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या वतीने शाखेतील सर्व पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे भिवंडी तालुका ग्रामीण संघटक उमेश भोईर व विनोद धामणे यांच्या अथक प्रयत्नाने वडपे गावातील काही तरुणांनी मनसेमध्ये नुकताच पक्षप्रवेश केला होता आणि लगेच दोन दिवसामध्ये वडपे गावामध्ये मनसे शाखेचे उद्घाटन करण्यात आले. म्हणूनच उपस्थित मान्यवरांच्या वतीने उमेश भोईर व विनोद धामणे यांचे देखील कौतुक करण्यात आले व शाखेतील सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन देखील यावेळी करण्यात आले. तर चला पाहूया महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा वडपे उद्घाटन सोहळा कशा प्रकारे पार पाडला गेला, थोडक्यात पाहूया.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी तालुका मध्ये आज आपल्या मनसेची शाखा वडपे येथे आज बोर्डाचं अनावरण होत आहे. त्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर मनसैनिक आणि महिला सेनेचेही पदाधिकारी, विद्यार्थी सेनेचे पदा पदाधिकारी, आमचे सर्व मनसे कार्यकर्ते इथे स्थानिक, आज ही वडपे गावामध्ये शाखा होते, एक आनंदाची गोष्ट आहे. कारण राजसाहेबांच्या विचाराने प्रे प्रेरित होऊन युवा वर्ग सर्व आकर्षित झालेला आहे आणि हा युवा वर्ग एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आता येणाऱ्या पुढील विधानसभेच्या निवडणुकीत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये नक्की विजय करील ही खात्री आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची प्रगती आता जोरदार चालू आहे, हे एक आनंदाची गोष्ट आहे. राजसाहेबांचाही दौरा महाराष्ट्रभर चालू आहे आणि या दौऱ्याच्या निमित्ताने सर्व मनसेमय वातावरण राज्यामध्ये होत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज वडपे येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची शाखा उघडण्यात आले आणि आता थोड्याच वेळात आम्ही अनावरणसुद्धा करून हे शाखेची पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक चांगलं कार्य या शाखेच्या हातून घडो हीच मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
दादा, इथे आज शाखेचं उद्घाटन झालेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं. युवा कार्यकर्ते आपल्या पक्षामध्ये जुडलेले आहेत, काय सांगणार या शुभप्रसंगी त्यांना, युवा तरुणांना काय आपण सल्ला देणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना भिवंडी तालुका, भिवंडी शहर झंझावात रोजच्या रोज चालू आहे. रोजच्या रोज प्रवेश, शाखा ओपनिंग, नवीन पदाधिकारी नेमणूक, या विधानसभेच्या पूर्णपणे जोरात तयारी चालू आहे. त्यानिमित्ताने आत्ता दोन तीन दिवसापूर्वी वडपे गावातील, भिनार गावातील, एवढ्या परिसरातील आमचा भावेश, आमचा उमेश यांच्या नेतृत्वामध्ये बरेचसे प्रवेश झाले. आत्ता भावेश, उमेश आणि यांच्या नेतृत्व पी के विशू वकारे यांच्या सर्वांच्या नेतृत्वामध्ये आत्ता आमचा डमणे, विनोद डमणे यांनी सुद्धा प्रवेश केला. या सर्व टीमने झंझावात तालुक्याला यांचा प्रवेश झाला आहे, जोरदार कार्यक्रम झाले आणि त्यानिमित्ताने आज पहिलीच शाखा परवा प्रवेश आणि दोनच दिवसामध्ये वडपे ह्या गावाची शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि जो सौरभ भोईर जो आहे, ह्या मुलाने काल रातोरात फोन केला, जर या मुलाने रातोरात फोन केला आणि सांगितलं का साहेब आम्हाला शाखा खोलायची आहे आणि आम्ही सर्व मनसे पदाधिकारी याच्या पाठीशी आहेत आणि याच्या पुढेही या दोन तीन महिन्यामध्ये कधीही इलेक्शन लागले त्या सामोरे जाण्यासाठी मनसे ही पूर्णपणे तयारीनिशी उतरत आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
एक फोटो घेऊ आपण सगळ्यांना ग्रुप.
ओके, हां विनोद भाऊ, काय सांगणार? आपल्याच प्रयत्नाने, आपल्या मित्रपरिवार असतील त्यांच्या प्रयत्नाने आज वडपे गावातील युवा तरुणांचा आपल्यामध्ये पक्षप्रवेश देखील दोन दिवसा अगोदर झालेला होता आणि आज शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगणार?
त्या दिवशी आम्ही सर्व मित्रांनी, माझ्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी जेव्हा ठरवलं की आम्हाला पक्षीय प्रवेश घ्यायचा आहे, त्या दिवशी आम्ही ठाण्यामध्ये जाऊन अविनाश जाधव साहेब आणि शालिनीताई ठाकरे आणि आमचे जिल्हा अध्यक्ष शैलेशजी बिडवी साहेब, उमेशजी भोईर साहेब आणि आमचे विकास जाधव साहेब अ, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ठाण्यामध्ये प्रवेश केला. त्याच वेळेस ही जी सर्व मंडळी होती वडपे गावातली आणि सौरभ भोईर खास करून, त्यावेळेस प्रवेश घेताना त्यांनी सांगितलं होतं का दादा आपल्याला इथे शाखा ओपन करायची आहे, मला खूप इच्छा आहे की महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेमध्ये काम करण्याची. त्या अनुषंगाने आम्ही प्रवेश घेतल्यानंतर दोन दिवसात ठरवलं की इथे शाखा ओपन करायची आणि त्यांनी स्वतःच्या जागेमध्ये स्वतःच्या इथे सर्व ऑफिस वगैरे करून त्यांनी मनसेचं का का कार्यक्रम जोरात चालू करावा या उद्देशाने त्यांनी शाखा ओपन केली आणि तो याच्यापुढे जोरदार काम करील आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नाव मोठं करेल.